पुन्हा एकदा आपल्या आवी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता दुपारचे दोन वाजलेले आहे आणि आता आपल्याला वहिनीस त्यांच्या पप्पांनी कालच आपल्याला म्हणजे कणस आणले ते ज्वारीचे. तर आपल्याला आता हुरडा पार्टी करायची आहे. तर आता आत्या बी येईल आपल्या आणि आता आपण मस्त बाकी हुरडा पार्टी करू. तर चला तर तुम्हाला आता आपली तयारी दाखवतो तुम्हाला काय काय केलेलं आहे. तर चला, वहिनीना गौऱ्या पेटीला आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि आता आमच्या तिकडं आत्या बी येईल.
आमच्या वहिनी पप्पा हुरडा आणली काय
एवढं हे मार हे मार हे मार.
आमच्या आत्यानं भेटल मग.
चला तर आता साफसफाई चालू आहे आता,
हा पाहून घ्या मग.
तुम्ही पाहून घ्या. आणि इकडे आमच्या आत्या
हा
थांबा ना, यानं काढते ना.
आता मस्त बाकी साफ झालेला आहे
हं.
आणि ऊन बी भरपूर आहे. आता आम्ही इकडं झाडाखाली बसेल आहे.
थांब ना, वीस वीस तिकडे जा.
चला तर मित्रांनो, आता हे कंस आणलेले आहे ज्वारीचे, तुम्ही पाहू शकतात.
हं, पाहून घ्या कंस म्हणा कसे.
भरपूर मोठले. हेच आता काय करणार, टाक टाका का मग.
नाही टाकायचं नाही रे, तुम्ही पाहिजे ना आता काय मला पोता आण आणि एक आण
आत्ताच नाही, डाळ विरल्यावर काय नाही सर.
पोता आण मला आणि एक दगड आण चोळायला चोपडा उघडा चोळा का जातील कंस.
चला तर आता हे कंस इड आरामध्ये टाकत चालू आहे आणि याला असं गड्ड केलेलं आहे आणि आता याच्यात आपल्याला कंस टाकायचे
गौऱ्या टाकल्या आम्ही.
आणि ह्यो गौऱ्याचा आर आहे.
मी नाही सांगत
चला आता इड आता चौकून हे कंस टाकीत आहे
फिरवायचे बरं कंस ते, हे असं फिरवायचे सगळ्या संगत गुराले.
होईना त्या बट्ट्यावानी आपल्या, त्या पहिल्या बट्ट्यावानी होईना आपलं. हो मम्मी, त्या बट्ट्यावानी होईना आपलं.
आणि याला किती टाइम ठेवला
अरे ते फिरवायचे आणि लगेच चोळायचे.
चालू आहे आता, लगेच चालूच राहून
हा का?
चालू चालू हा टाकते नंतर एक एक फुकता होऊन द्या ना,
द्यायचं ते.
इकडं वहिनी बी टाकीत आहे आणि इकडं आत्या.
असं फिरवायचं त्याला.
त्याच्यात घाला ना. मग बरं आहे ना, जाऊ द्या ना, कुठं कमी तिथं. मग जाऊ द्या ना, आता खायची जी वस्तू किती दिवसानंतर भेटेल ते आपल्याला.
तर हे कंस वहिनीच्या पप्पानी आणलेलं आहे
आमच्या लय मोठी बाजरी माझ्या बाप्पाच्या घरी
बाजरी.
जवरी
जवरी.
<laughs>
लय मोठी जेवरी करेल त्यांनी. इस्तो घाल इस्तो घाल
तर त्यांनी काल संध्याकाळी आणले होते.
मग काल टाइम नव्हता.
काय आपल्याला लई होईल, आपण दोन तीन दिवस खाऊ. त्याच्यात काय एवढं झालं का?
भाजलं का?
तेव्हा तेव्हा काय कसं बघा आवाज लागला खरं.
चला तर आता हे भाजलेलं आहे आणि इकडं आता याला असं हाताना रगडा लागत आता.
ये बा हे बाजू
फक्त फिरीत राहा.
हा ते बघा आता आमचं काही सांग
तर याला आता एक दगड गेला आहे आणि दगडाना याला रगडाचं काम चालू आहे
पिशाच हुरडा करायचा ना तुम्हाला. चल माग ते गमी लहान एक मला
लहान लहान बेसन पटान वय करते पण.
विरवलेले माल दे बरं का.
आणि इकडं भाजाचं बी चालू आहे.
जे भाजले ते द्यायचे मला.
नाही परत ते परत टाका वाटलं
एकदम मस्त
अरे किती का खा, किती काय
ते दाणे.
बाकी होत आहे आता.
एवढा खाता ना तुम्ही? नाही नाही साऱ्याला किती का होईन ते हुरडा काय येईल झाली काय
अजून एक दगड आणला का ना
ते कंस फिरो बरं का. ते तू ते तू पिशाच हुरडा करायचं नको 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 राहू दे तसं.
कवर काही नाही त्याला.
आणि आता हे परत बी आणलेले आहे
ए राहू दे छान तू हुरडा खाली पडू
धरा.
टाकायला.
राहिला. ती भाज ना इकडून या साईडला.
ए बाई
तर आमची सोनपापडी आता मधी मधी हे करीत आहे.
तुला हरवला खायचंय ना.
याच्यात राहू दे, याच्यात राहू दे,
हा ना.
याच्यात राहू दे तू याच्यात ते दाणे गळत
याच्यात तर जाळ लागला सुरू झाला.
का ग.
अजून गौरव बी नाही त्याला.
नाही नाही आता अजून आहे ना कंस. दुसरे कंस लावले कंस लाव दुसरे दिवस बसू नको तुम्ही, कंस लाव दुसरे.
चला तर आता आमची मम्मी खाऊन पाहत आहे.
हा हा
कस का लागू राहिला? एकच नंबर.
सोनपापडे तू खाल्ला का?
व्हिडिओ काढ ना एक नंबर
व्हिडिओ चालू आहे ना.
सोनपापडे तू खाय ना. आपण म्हण एकच नंबर लागत पण खाऊन
आमची आता सोनपापडी खात आहे.
बारीक लाव बरं का.
खाय बरं
फिरव कंस लाव कंस
एकदम मस्त बाकी लागतो मित्रांनो.
कसं.
कंस लावा कंस.
हा हा
कस लागतो?
सांग ना.
तुम्ही वर काढून ठेवले कंस, ते कंस लावा दुसरे
अहो नाही ना ते भरपूर हे काय झालं.
ऊन बी भरपूर आहे आणि आता इथं आर बी लागू राहिला.
दुसरे लावा ना, दुसरे लावा ना. काढून घेऊन दुसरे लावा.
हा
ती एका साईडला ठेवून दुसरे लावा.
आणि एकदम आता ही जुन्या पद्धतीचं चालू आहे आमचा हुरडा पार्टी.
ते तुम्हाला पिसाचा हुरडा तुम्हाला घुगऱ्या करून खायला.
अजून याच्यातच किती काय
हे काय हे काय थोडं कमी होईल का तो?
याचा आर बी लागू राहिला आता.
चांगलाच लागू राहिला.
चांगला लागू राहिला.
काला मला
आप ते खोल आहे ती ईस तू किती मोठा आहे तुम्ही.
काढे ना टाक.
है ना, है ना. इकडे जळू राहिले.
मग ते
त्याच्यावरच त्याच्यावरच राहू दे ना, लय गार झालं सोळा निघाला त्याच्यावर. असं सोडायचं नाही.
नाही राहू दे, राहू दे.
आणि याला लई जादा बी नाही भाजून द्यावं लागत, नाही ते हे जळून जातं.
नाही ना, भाजला का ला मग ती उपटेल होती ती जेवून.
मी तर अजून पाहिलं पण नव्हतं मी अजून आमच्यात नाही करत. आमची जेवण होती. मग आमच्या दोनच करते. केलेलंच नाही.
मीरा, ते तिकडं पाह.
बापू मग सर.
हे खाली हुरडा पाहा तुम्ही कसं खाते का सांडते काय माहित.
अगं थांब ना, अशी नाही त्याच्या ना मला जोळायचं.
हो, जाऊ दे जाऊ दे, मी नंतर काही मी पण म्हणते.
चला तर आपण आता
मीठ टाकायचं जशी.
एकदम भारी लागतो आणि गोड बी आहे.
याच्या घुगऱ्या जर कधी खाल्ल्या ना.
घुगऱ्या बी खाते.
आणि मग घुगरे खाता ठेवू राहिली मी.
हरभरे शेंगदाणे.
हा का?
हरभरे शेंगदाणे टाकून याच्या घुगऱ्या करायच्या.
आणि
याच्या
हा.
तर मित्रांनो, याच्या घुगऱ्या सुद्धा होत्या भाजी.
मग तुम्ही ना भाकरी नाही खाणार.
आता कडकड जशी.
मीठ टाकायचं.
काय करते आता याचं?
ते त्याच्यात थोडे हरभरे टाकायचे, थोडे शेंगदाणे टाकायचे, पोरगी आणि हे गहू टाक, गव्हाच्या वांब्याचं जरा धर ना.
हा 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 इकडे जवळ.
चला आता हुरडा तयार झालेला आहे. आता ते सगळ्याला देऊ राहिल्यात. हे बा सोनपापडे व्यवस्थित घे, सांडून जाईन बघ तो हुरडा सगळा.
गरम साखर बघ खाल्लेली.
आता आमचा शंभू पण झोपेतून उठलेला आहे आणि तो पण हुरडा खायला आलेला आहे आता. हे बघा शंभू, ए दादा इकडे बघ, दादू हुरडा खाती तू? हे बघ सोनपापडे.
चला तर मित्रांनो, या हुरडा खायला सगळेजण.
आमच्या आत्यानी मस्तपैकी हुरडा तयार केलेला आहे एकदम गावरान पद्धतीत. खाली पूर्ण गवऱ्याचं इस्तू करून आणि त्याच्यात मस्त भाजलेले कणस. शंभू काय म्हणतो? तर हे बघा सगळे हुरडा खाऊ राहिले मस्तपैकी.
त्याला म्हण या या.
आमच्या आत्याचं तरी चालू आहे अजून हुरडा हे काय चोळायचं काम.
शिकावं लागत असं. मला मला काही शिकेल मी.
आम्ही तुमच्याकडून शिकून घेऊन चांगलं, मग आम्ही पण बनवून पुढच्या वर्षी.
हे बाय, निघलं का नाही पाहिजे त्याचं?
हम्म सगळे मस्त आस्वाद घेऊ राहिले हुरड्याचा. हे बघा.
भारी लागतो मग बरं, गरम गरम जादा भारी लागतो.
दोन माणसं दोन दोन माणसं बाहेर राहिले म्हणा.
चला बघा आम्ही एवढा हुरडा तयार केलेला आहे आता. जर तुम्हाला आवडला तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता कसा झालेला आहे आमचा हुरडा पार्टी इथं. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर न चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
पाणी आणा प्यायला, पाणी आणा प्यायला.
Thank you.